चला मुलांनो, आज आपण आपल्या शाळेमध्ये छान असं बडबड गीत घेणार आहोत. ते शेतकऱ्यांचंच आहे. तुमचे सगळ्यांचे आईवडील शेतकरीच आहोत आणि सध्या आता शेतामध्ये पेरणीचं काम सुरू आहे. म्हणून आपले आईवडील शेतकरी असल्यामुळे ते शेतामध्ये कसे काम करतात ह्या गाण्यातून आपल्याला दिसून येईल. तर आपण गाणं सुरू करायचं का?
हो.
आवडेल का तुम्हाला?
हो.
ठीक आहे, सुरू करते मग आता, हा. नांगरणी, नांगरणी, नांगरणी ग, नांगरणी, नांगरणी, नांगरणी ग.
झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा, झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा.
मोगरणी, मोगरणी, मोगरणी ग, मोगरणी, मोगरणी, मोगरणी ग.
झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा, झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा.
पेरणी, पेरणी, पेरणी ग, पेरणी, पेरणी, पेरणी ग.
झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा, झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा.
कापणी, कापणी, कापणी ग,
कापणी, कापणी, कापणी ग. झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा, झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा.
मळणी, मळणी, मळणी ग, मळणी, मळणी, मळणी ग.
झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा, झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा, झुमरिका झुमा झुमा, झुमरिका झुमा.